सांगितलं हे सगळं पाणी बघा कसं गळतंय. नाही हे बघणार आहेत कोणतरी, बरोबर होतं त्यांच्या, हा बघणार आहे करणार आहे म्हणून सांगितलं. परत काय आले नाहीत. कंटाळा आला असं.
असंच कंटिन्यू चालूच असते यांचं. येत तर कोण नाही, एक एक कारणं सांगत असतात.
त्यातर्फे मी माझ्या वरिष्ठांसोबत बोलून येत्या दिवसामध्ये आम्ही आमची पावलं काय उचलायची ती उचलणार आणि इकडच्या 1 ते 2 अधिकाऱ्यांना भ्रष्टाचारामध्ये आम्ही नाही अडकवलं तर बघा तुम्ही येत्या दिवसामध्ये. सांगा, 6 महिने झाले या ताई तक्रार करतायत, त्यांच्या जेवणामध्ये ते गटाराचं पाणी पडतंय.
पण मी खालून वरपर्यंत येऊन त्यांना सांगून गेलो की असंच आहे. त्याला पाणी पण दाखवलं, प्रत्यक्षात सगळं दाखवलं पण की बाबा हे बाहेरून पण दाखवलं. बरं, 4 नंबरच्या मुलांनी पण सांगितलं, हो तुमच्या घरात किती पाणी गळते आहे बघा, एवढं ते पाणी तुमच्या घरात येते आहे वगैरे असं. तांबोळे साहेब म्हणून आहेत, त्यांना मी 2-3 वेळा बोलून झालो, पण ते काय लक्षात देत नाहीत. काय काम त्याच्यामध्ये पाठवतो पाठवतो एवढं बोलतात, बाकी काही हे करत नाहीत. आता हे पाणी सगळं आमच्या घरापर्यंत आतमध्ये येते आहे पाणी.
चे मी आभार मानते आणि हे केल्याबद्दल खूप धन्यवाद तुम्हाला पण.
5-6 महिने तर काम होत नव्हतं, पण ज्यावेळेस मी हे न्यूज चॅनलच्या माध्यमातून हे काम माझं 2 दिवसात झालेलं आहे.
बातमीकारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुंबईतील किंबहुना दक्षिण मध्य मुंबईतील नागरी समस्यांचे वेगवेगळे विषय आम्ही आपल्यापर्यंत मांडत असतो. वेगवेगळे विषय हाताळताना कधीकधी त्या समस्यांना किंवा त्या विषयाला न्याय मिळायला उशीर होतो, कधीकधी न्याय लवकर मिळतो. नागरिकांनी आपल्या हक्कासाठी जागरूक राहिलं पाहिजे. असाच विषय आम्ही BDD चाळ क्रमांक 5 परब कुटुंबियांच्या घरामध्ये पाण्याच्या गळतीबाबत केला होता. हा विषय थेट PWD डिपार्टमेंटच्या विरोधात होता. त्यानंतर त्या विषयाला न्याय मिळाली अशी आम्हाला माहिती मिळालेली. पुन्हा आम्ही परब कुटुंबियांपर्यंत आलेलो आहोत. परब साहेब, काय सांगता, कसं काम झालं, काय विषय?
5-6 महिने तर काम होत नव्हतं, पण ज्यावेळेस मी हे न्यूज चॅनलच्या माध्यमातून हे काम माझं 2 दिवसात झालेलं आहे आणि आता काय गळती वगैरे सगळी थांबलेली आहे. आणि ह्या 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 कामासाठी जे माझ्या अमोल परब आमच्या माळ्यावरती राहतात, त्यांनी मला भरपूर हे सपोर्ट केल्यामुळे एक आणि PWDचे मी आभार मानतो आहे.
आणि बातमी हे तुमच्या न्यूजचे मी आभार मानते आणि हे केल्याबद्दल खूप धन्यवाद तुम्हाला पण.
नागरिकांनी आपल्या हक्कासाठी, आपल्या तक्रारींसाठी जागरूक राहणं हा एक ह्या बातमीमागचा, बातमीच्या इम्पॅक्टची ही बातमी दाखवण्यामागचा नक्कीच हेतू राहील. कॅमेरा पर्सन अल्पेश पवारसह मी abhishekshinde, बातमीकार, चेहरा मुंबईचा. मुंबईतील अशा नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी बातमीकार न्यूज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.